नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, मोबाईलच्या माध्यमातून साध्या भोळ्या शेतकऱ्यांना लुटले जात आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना सावधानतेचा इशारा देण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण नेमका काय स्कॅम आहे व काय फ्रॉड होत आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, या व्हिडिओला नक्की लाईक आणि नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, नेमकी काय फ्रॉड आणि काय शेतकऱ्याबद्दल येथे घटना घडत आहे ते पाहूया. तर मित्रांनो, या बातमीमध्ये आपण पाहू शकता, PM Kisan news, PM Kisan news, किसान लाभार्थ्यांना सावधान राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. कोणत्याही नवीन नंबरवरून आलेल्या ॲप्लिकेशन डाउनलोड करू नका. व्हॉट्सअप ॲपवरून आलेल्या अनोळखी नंबरवरून PM किसानची APK file download करू नका. तर मित्रांनो, व्हॉट्सअपवरच्या अनोळखी नंबरवरून APK file आपण डाउनलोड करायची नाही. केल्यामुळे काही शेतकऱ्यांची बँक खात्यातून रक्कम कट झाल्याचे प्रकार समोर आले आहे. तर त्यामुळे PM किसान लाभार्थ्यांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. PM किसान योजनेचे अधिकृत ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावे. जर आपल्या मोबाईलमध्ये नसेल तर प्ले स्टोअरवरून आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करावे. इतर कोणतीही APK file PM किसानची आपण मोबाईलच्या माध्यमातून डाउनलोड करायची नाही व अनोळखी नंबरवरून आलेल्या कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका, कारण आपल्या मोबाईलशी आपली बँक जोडलेली असते. त्यामुळे आपण सावध असणे खूप गरजेचे आहे. कोणत्याही सोशल मीडियावरून आलेल्या अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. ही माहिती इतरांना शेअर करा. तर मित्रांनो, इतर आलेली कोणती लिंकवर आपण जर क्लिक केले तर आपला बँकेचा सगळा डाटा तेथे हॅक केला जातो आणि आपले बँक खाते रिकामे केले जाते. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी शेतकऱ्यांना समजत नाही. मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ याकरता बनवलेला आहे. तर मित्रांनो, आपण कोणत्याही व्हॉट्सअप ग्रुपवरून कोणतीही लिंक आपण क्लिक करू नये. जर आपल्याला PM किसानचं ॲप डाउनलोड करायचं असेल तर आपण प्ले स्टोअरवरूनच डाउनलोड करावे. तर मित्रांनो, अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. माहिती जर आपल्याला खरोखर आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतात. तर धन्यवाद.